New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचारासाठी आयोजित परिवर्तन पदयात्रेला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. या पदयात्रेत उपस्थित नागरिकांनी एकजुटीचा संदेश देत कारंडे यांच्या नेतृत्वाखाली सकारात्मक बदल घडवण्याचा विश्वास व्यक्त केला. पदयात्रेची सुरुवात छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून करण्यात आली. यात्रेमध्ये अनेकांच्या हातात फलक होते. त्यामध्ये एक मराठा लाख मराठा, पाणी नाही गावाला, मतदान नाही आवाडेंना, रस्त्यात खड्डा खड्ड्यात रस्ता, चांगला रस्ता देणारा आमदार पाहिजे, होय आमचं ठरलंय, यंदा परिवर्तन होणार, तुतारी वाजणार, घराणेशाही मोडून काढणार या फलकांवरील मजकूर पाहण्याकडे नागरिकांनी लक्ष वेधून घेतलं. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी एक मजबूत आणि सशक्त योजना तयार करण्याचे कारंडे यांनी यावेळी अधोरेखित केलं. परिवर्तन पदयात्रेच्या माध्यमातून कारंडे यांनी विकासाच्या दिशेने ठोस पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला. या पदयात्रेने महाविकास आघाडीचा जनआधार वाढण्यात यश आले असून मतदारसंघात परिवर्तनाचा संदेश प्रबळपणे रुजवला गेला असल्याचं कारंडे म्हणाले. विकासाभिमुख आणि प्रगतिशील इचलकरंजीचा नवा अध्याय लिहिला जाईल असा विश्वास नागरिकांमध्ये या पदयात्रेत निर्माण झाला. श्रीमंत नारायण घोरपडे चौकात प्रचाराची सांगता करण्यात आली. यावेळी शशांक बावचकर, सागर चाळके, सुहास जांभळे, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, संजय कांबळे, माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव, अभिजित रवंदे, ऋषिकेश मुसळे, उदयसिंग पाटील, अजितमामा जाधव, अरविंद माने, अमरजित जाधव, बंडोपंत मुसळे, राजवर्धन नाईक, नितेश पाटील, वैभव खोंद्रे, सनी अनुरकर, दिलीप पाटील, शिवाजी पाटील, सागर जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.